डॉक्टरच्या घरी झालेल्या लाखोच्या चोरीत प्रतापनगर पोलिसांनी पर्दाफाश करीत घरकाम करणाऱ्या त्यांच्या मोलकरणीला अटक केली आहे. पोलिसांनी त्याच्याकडून चोरी झालेल्या मालाहून अधिक माल जप्त केला आहे. परी श्रीकांत भुजाळे, तीस वर्ष, राहणार स्वरूप कॉलनी, स्वावलंबी नगर असं अटकेतील मोलकरणीचे नाव आहे. गावंडे लेआउट परिसरात राहणाऱ्या फिर्यादी डॉक्टर लीना राहुल नेमाडे, सत्तावीस वर्ष, यांच्या मुलाचा सात जून रोजी वाढदिवस होता. वाढदिवसासाठी त्यांनी बँकेच्या लॉकरमधून ठेवलेले दागिने काढले. दागिने वाढदिवसात घातल्यानंतर ते घरातील अलमारीत ठेवले. मात्र चौदा तारखेला अलमारीत दागिने बघितले असता दागिने नसल्याने त्यांनी पोलिसात तक्रार दिली. त्यांना त्यांच्या घरी काम करणाऱ्या मोलकरीणवर संशय होता. त्यांनी पोलिसांना याबाबत सांगितले. पोलिसांनी कसून चौकशी केली असता तिने गुन्ह्याची कबुली दिली.
पोलीस स्टेशन प्रतापनगर येथे चारशे चौदा ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे पाच भारतीय न्यायसंहितान्वये गुन्हा दाखल होता. यामध्ये सोन्या सोन्याचे दागिने चोरीस गेलेले होते आणि फिर्यादीला जे होतं शंका होती की घरच्यांनी कोणी केले चोरी केले असावे, कारण त्यात लॉक किंवा तोडून असं सोन्याचे दागिने गेलेले नव्हते. तरी आमच्या येथील तपास पथक सपोनी तांबे आणि पी एस आय काळे, त्यासोबत असलेले पोलीस हवालदार दिनेश डिक्रूज यांनी त्याच्यात असलेल्या महिला यांच्यावर लक्ष देऊन त्यांच्याकडे ज्या काम करत होत्या, तीन महिला काम करत होत्या मोलकरीण म्हणून, त्यांच्यावर लक्ष देऊन त्यांचे सी डी आर वगैरे काढून त्या दृष्टीने तपास केला असता त्यापैकी एका महिलेकडे सदरचे दागिने चोरी झाल्याचा संशय बळावला आणि तिच्याकडे चौकशी करून तपास केला असता समोर तिच्याकडून हे दागिने हस्तगत करण्यात आले. जवळपास अठ्ठ्याण्णव पॉईंट पाच ग्रॅम सोन्याचे दागिने जे आहेत असा मुद्देमाल जप्त करण्यात आला, जो सहा लाख एकोणनव्वद हजार पाचशे रुपयाचा आहे, तो हस्तगत करण्यात आलेला आहे.